सहावे इंद्रिय काय आणि ते जागृत कसे होते? सहाव्या इंद्रियामध्ये दोन प्रकार असतात. पहिला प्रकार असतो आपले जे पाच इंद्रिय ते जागृत करून जेव्हा आपण सहावे इंद्रिय जागृत करतो ते एक सहावे इंद्रिय असतं. दुसरा प्रकार आहे तंत्र किंवा मंत्रशक्ती किंवा आध्यात्मिक शक्ती वापरून आपण आपले सहावे इंद्रिय जागृत करतो. याच्यामध्ये कुंडलिनी शास्त्र पण आलं. आता आपण पहिले पाच इंद्रिय यांच्याबद्दल बोलू. जे पहिले पाच इंद्रिय असतात जसे की चव, गंध, दृष्टी, आवाज आणि स्पर्श. तुम्ही जेव्हा हे पाच इंद्रिय जागृत करता त्याच्यानंतर ते सहावे इंद्रिय जागृत होते. ह्या पाचही इंद्रियाचं मिळून एक कॉम्बिनेशन म्हणजे ते सहावे इंद्रिय तुमचे जागृत झाले असते. म्हणजे या पाचही यांची शक्ती त्या एका सहाव्या इंद्रियात असते, तुम्ही एकत्र ते वापरू शकता. याच्यामध्ये एक गोष्ट सांगतो, जेव्हा तुम्ही या पाच इंद्रियापैकी एकामध्ये जरी पारंगत झालात ना तरी तुम्ही प्रचंड शक्तिशाली आयुष्य जगत असतात. तेव्हा कुठे जाऊन इंद्रिय ते जागृत होतं. असं नाही की ते तुम्ही केलं फक्त जागृत करण्यापुरतं, असं कधीही होत नाही. त्यासाठी तुम्हाला प्रचंड मेहनत घ्यावी लागते आणि एक एक इंद्रिय जागृत करावं लागतं. एक इंद्रिय जागृत करायलाच खूप कठीण परिश्रम लागतं, तर विचार करा पाचही इंद्रिय जागृत करून ते चॅनलाइज करून सहावे इंद्रिय लोक कसे जागृत करत असतील. त्याच्यामध्ये त्याचा प्रचंड सराव असतो. उदाहरण द्यायचं झालं स्पर्श, ज्यांचे स्पर्श इंद्रिय जागृत असते ना त्यांना मी जास्तीत जास्त सांगतो की तुम्ही रेकी हिलिंगमध्ये जा, तिकडे तुमचा प्रचंड फायदा होतो. मग ते जेव्हा रेकी हिलिंगमध्ये जातात ना तेव्हा त्यांना कळतं की हा हे पाच इंद्रियापैकी स्पर्श जागृत असणं हे का फायद्याचं आहे. ते जेव्हा ते रुग्णांना तपासतात किंवा कुठची समस्या दूर करण्यासाठी प्रयत्न करत असतात तेव्हा स्पर्श करून ना त्यांना म्हणजे अजून ते खोलवरती जातात. ते स्पर्श करून अजून ते खोलवरती जातात, समजून घेतात ही समस्या कशामध्ये उपलब्ध झाली, ही समस्या कशामुळे उपलब्ध झाली, काय एक्झॅक्ट याचं निदान आहे, ही आतली समस्या आहे की बाहेरील समस्या आहे, ही सामान्य समस्या आहे की अलौकिक समस्या आहे, त्यानुसार ते उपचार केले जातात. इकडे रेकी हिलिंगचे उपचार कामी येतात की इकडे तंत्र हिलिंगचे पण उपचार कामी येतात किंवा मंत्र हिलिंगचे पण येतात. काही ठिकाणी अघोरी हिलिंग देखील वापरावी लागते. असे विविध प्रकार असतात. अशाच गंधाचं देखील आहे. स्पर्श आहे, गंध आहे, आवाज आहे. प्रत्येक इंद्रिय खूप विशेष असतं आणि तुम्हाला कळालं असेल की ते जागृत केलं की तुम्ही कशा चमत्कारिक आयुष्य जगतात ते. मग जेव्हा तुम्ही हे इंद्रिय जागृत करता तेव्हा एक तुम्हाला चॅनलाइज असं जाणवतं, म्हणजे प्रचंड शक्ती जाणवते. म्हणजे चालता बोलता असं वाटतं ना तुम्ही सगळ्यांशी कनेक्टेड, तुम्हाला सर्व काही समजत जातं. आणि जेव्हा ते सहावं इंद्रिय जागृत होतं तेव्हा एका झटक्यात ते एक प्रकारे टीव्ही सारखं काम करतं, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट प्रकाशित करून टाकतात, अच्छा हे वास्तवात आता घडत आहे म्हणून. स्पर्श, स्पर्श एवढं शक्तिशाली इंद्रिय आहे ना, जेव्हा तुम्ही तुमचा पाय जमिनीवरती ठेवता तेव्हा तुम्ही पूर्ण पृथ्वीशी कनेक्ट होऊन जाता. म्हणजे विचार करा याची शक्ती आणि क्षमता किती असेल ते.
हे मी फक्त सांगतो, पण जे अनुभव घेतात ना ते प्रचंड शक्तिशाली असतात. म्हणजे शब्द वेगळे झाले आणि अनुभव वेगळे झाले. जी व्यक्ती अनुभव घेते, अच्छा ही स्पर्श शक्ती हिचा अनुभव असा आहे, ही ऐकण्याची शक्ती हिचा अनुभव असा आहे, ही चव घेण्याची शक्ती हिचा अनुभव असा आहे, ही गंध घेण्याची शक्ती हिचा अनुभव असा आहे. चमत्कार म्हणजे जे सामान्यांना नाही जमत ना ते असामान्य लोकांना जमतं. साधं सोपं उदाहरण द्यायचं झालं, उसेन बोल्ट तुम्हाला माहीत आहे, तुम्ही तेवढं वेगाने धावू शकतात का? नाही. पण तो देखील आहे ना पृथ्वी तलावरती, त्याने ती शक्ती जागृत केली आहे ना, तसं तुम्ही देखील जागृत करू शकता. आणि इतकंच सोपं आहे हे पाच इंद्रिय जागृत करणं. हा, पण याला कठीण सराव लागतो, काही वर्षांनी सातत्य लागतं, पण या प्रवासात देखील तुम्ही चमत्कारिक आयुष्य जगता. आणि जेव्हा तुम्ही एक एक करत पाच इंद्रिय जागृत करता, जेव्हा ते चॅनलाइज करता आणि जेव्हा सहावे इंद्रिय जागृत होतं ना, तेव्हा प्रचंड अशी शक्ती तुम्हाला जाणवते ना, म्हणजे संपूर्ण जग तुमच्या ताब्यात असल्यासारखं जाणवतं. याच्यावरती कंट्रोल असला पाहिजे. समजा एखाद्या भावनिक व्यक्तीने हे इंद्रिय जागृत केलं, त्याला फक्त लोकांच्या व्यथा कळत गेला ना की तो अजून दुःखी होत जातो, अजून तणाव, नैराश्य किंवा डिप्रेशनमध्ये जाण्याची शक्यता असते किंवा त्याची आत्महत्या करण्याची शक्यता असते. आपापल्या हिशोबाने ते शास्त्र वापरायचे असतात, आपापल्या हिशोबाने ते इंद्रिय जागृत करायचे असतात. जर हे इंद्रिय जागृत करून तुमचे काही वाईट होण्याची शक्यता असेल ना, तर सहसा न केलं ते बरं आहे. तुम्हाला तुमच्या क्षमता ओळखता आल्या पाहिजे, तुम्हाला तुमची कमतरता देखील ओळखता आली पाहिजे, मर्यादा देखील ओळखता आली पाहिजे. ज्याचे सहावे इंद्रिय जागृत असताना त्यांना असं वाटतं ना की ते भविष्य बघतात आणि ते वास्तवामध्ये बघत असतात, ते तसं घडतं. पण चालता बोलता लोकांनी नुसतं त्यांच्यावर विचार जरी केला तर ते प्रत्यक्षात घडताना जाणवतं. जर चांगले विचार केले चांगले घडताना जाणवतात, वाईट विचार केले वाईट घडताना जाणवतात. आणि स्त्रियांना तर खास करून याचे अनुभव येत असतात. भले किती दुरून ती व्यक्ती दुर्बिणीने का बघत असेल ना, पण स्त्रीला लगेच कोण आहे की तिकडनं कोणतरी बघतंय आणि आपल्यावरती वाईट नजर टाकतंय म्हणून लगेच ते जागृत होते, त्या दिशेने बघतात. पण तेवढ्या लांबचा साध्या डोळ्यांनी बघू शकत नाही, पण जेव्हा ते दुर्बीण घेऊन बघतात ना तेव्हा त्यांना ते कळून येतं. हेच सहावे इंद्रियांना काही जे शक्तिशाली लोक असतात ते आरामात त्याचा वापर करू शकतात. असं नाही की सहावे इंद्रिय जागृत झाली म्हणून ती व्यक्ती शक्तिशाली झाली, तिचा वापर कोणीच करू शकत नाही. काही तंत्रमंत्र करणारे आरामात ते वापर करू शकतात, ते अजून शक्तिशाली असतात. ते जागृत झाल्यास सहाव्या इंद्रियाचा वापर करून तुम्हाला कुठूनही कंट्रोल करू शकतात किंवा तुमच्याकडनं काही काम करून घेऊ शकता किंवा तुमच्यामध्ये असं काहीतरी टाकू शकाल ना की तुमच्या आयुष्याची प्रोग्रामिंग पूर्ण खराब होऊन जाऊ शकते. आणि हेच जेव्हा तुम्ही सहावे इंद्रिय योग्य जागृत करता, ते मेंटेन ठेवतात ना, ते आयुष्यभर तुम्हाला समृद्ध आयुष्य जगवतात, म्हणजे सर्वांगीण समृद्ध. तुमच्याकडे सर्व काही असतं, फक्त तुम्हाला ते मेंटेन ठेवायचं. हा, या सहाव्या इंद्रियामध्ये शक्ती प्रचंड असते. आज आता ह्या क्षणामध्ये ते तुम्हाला पाहिजे ते मिळवून देतात. तरीही लोक सामान्य आयुष्य जगत असतात हे नेहमी लक्षात ठेवा. लोकांना वाटते चमत्कारिक आयुष्य का नाही जगत? नाही जगत. साधं उदाहरण घ्या, एखादं सरकारी खातं, एक जण भ्रष्टाचार करतो, दुसरा जण नाही करत, तर तो वैयक्तिक प्रश्न झाला. तुम्ही जबरदस्ती करू शकत नाही, ह्याने इमानदार राहिलं पाहिजे, ह्याने बेईमानदार राहिलं पाहिजे, असं काय नाही. प्रत्येकाचं एक वैयक्तिक मत ठरलं असतं, त्या हिशोबाने जगतो. आणि खास करून ज्यांच्या शक्ती आणि क्षमता जागृत असतात ना, ते खरंच त्यांच्यामध्ये गर्व खूप कमी असतो. एका दुसरा टक्का सोडले ना, सर्वसामान्य आयुष्यात ते जगत असतात. पैसे कमवू शकतात पण ते कमवणार नाही.
ते प्रत्येक वेळेस मर्यादित राहतात. हे आपलं आयुष्य आहे ना, आपल्याला त्याच्या हिशोबाने आपण जगायचं आहे आणि त्या हिशोबाने जगतात आणि आरामात जगतात. भले त्यांची पैशांची कमतरता जरी असेल ना, वेळ प्रसंगी ते पाहिजे तेवढे पैसे उभे करू शकतात. आणि जास्तीत जास्त किती पैसे लागतात तुम्हीच हिशोब करा ना, तेव्हा तुम्हाला कळेल की एवढे पैसे लागतच नाही. दुसरा मार्ग आहे कुंडलिनी जागृत करणे, तंत्रमंत्र शक्तीचा वापर करणे. याच्यामध्ये ऊर्जाशास्त्राचा डायरेक्ट म्हणजे जे सहावे इंद्रिय कंपन्यांनी ऊर्जाशास्त्रावरती काम करतात त्याच्यावरती डायरेक्ट काम करताय तंत्र आणि मंत्र आणि अघोरी देखील आले याच्यामध्ये. अघोरी सर्वात शक्तिशाली झाले, कारण त्यांचा तो मार्गच असतो, जीवनवृत्तीच्या मार्गाच्या मध्ये असतो तो अघोरी. शेवटी सगळ्यांना तिकडेच जायचं आहे. त्यांची ती जीवनशैली पण तशी असते ना की त्यांचा प्रचंड कंट्रोल आरामात राहतो. या तंत्रमंत्र शक्तीमुळे काय होतं की सहावे इंद्रिय एकदा जागृत झाले, पूर्ण चॅनलच झाले, मंत्रशक्तीने हे केलं, जर ती व्यक्तीने तो मंत्र बोलला तर ती गोष्ट घडतेच. म्हणजे एक प्रकारे ते सिद्ध करण्यासारखंच आहे. जेव्हा तुम्ही एक एक चक्र जागृत करतात ना, सहावे चक्र जागृत होते, त्यानंतर तुम्हाला जाणवते की अच्छा याला बोलतात सहावे इंद्रिय. हा देखील एक सहावे इंद्रियाचा एक प्रकार झाला. क्षमता आणि शक्ती सर्वांच्या एकसारख्याच असतात, फक्त तंत्रमंत्र आणि अघोरीकरणाच्या थोड्या जास्त असतात आणि तात्काळ रिझल्ट देणारे असतात. फक्त इकडे साईड इफेक्ट थोडे जास्त असतात. जे धाडसी लोक आहेत ना तेच फक्त याचा वापर करतात, बाकीचे सर्व आध्यात्मिक मार्गाने किंवा इतर मार्गाने आरामात ते पुढे जात असतात. म्हणजे तुम्ही पाहिजे ते मिळू शकतात, पाहिजे ते करून घेऊ शकतात. अख्खा जग म्हणजे तुमच्या कंट्रोलमध्ये असतं. असे अनेक लोकांचे सहावे इंद्रिय जागृत असतात, पण ते विनाकारण कुठे बोलत बसत नाही, त्यांचं आयुष्य जगतात. त्यांना माहिती आहे की गुरु का लागतो, त्यानुसार ते मेंटेन देखील करत असतात. कारण कसं, जर तुमचं सहावे इंद्रिय जागृत झालं ना, जेवढ्या क्षमता आहेत ना, जेवढ्या चांगल्या शक्ती ॲक्टिव्ह होतात ना, तेवढ्या दुष्ट शक्ती देखील तुमच्याकडे अट्रॅक्ट होतात. त्यासाठी देखील तुम्हाला तयार राहिलं पाहिजे. जर तुम्ही याच्यासाठी तयार नसाल ना तर नुकसान तुमचंच आहे. सहावे इंद्रिय जागृत करण्याची सुरुवात तुम्ही ध्यानापासून आरामात करू शकता व टप्प्याटप्प्याने पुढे जाऊ शकता. इकडे मी जास्त माहिती देऊ शकत नाही आणि कृपया जास्ती करून गुगलचा वापर करू नका. गुगल वेगळं झालं आणि 10-20 वर्षाचा अनुभव घेतलेल्या लोकांकडे जाऊन सल्ला घेणं वेगळं झालं, दोघांमध्ये फरक आहे. तुमच्या आजूबाजूला देखील तसे लोक असतात, तुम्हाला ते फक्त सर्च करायचे, सर्च करत करत जायचे. आज माझ्याकडे जेवढे देखील शिष्य आले ना, ते जवळपास जगभरातून सर्च करून आले. काही पास होऊन आले तर काही फेल होऊन आले. काहींसाठी फक्त शेवटची संधी मीच होतो, एवढी त्यांना नैराश्य आली असते. ह्याला दुसरा पर्याय नाही, सर्वांना अनुभव घ्यावा लागतो. काहींना चांगला येतो, काहींना वाईट येतो, हेच आयुष्य असतं. आता कळालं असेल तुम्हाला हे सहावे इंद्रिय म्हणजे काय. जर सहाव्या इंद्रियासंदर्भात तुमचे काही प्रश्न किंवा शंका असतील किंवा अनुभव असेल तर तुम्ही शेअर करू शकता. कमेंटमध्ये सर्वसामान्य शेअर करा. जर अति खाजगी असेल तर कृपया व्हॉट्सअप करा. सर्वच गोष्टी इंटरनेटवरती टाकण्यासारख्या नसतात, त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.